मित्रांनो, आज आपण आदित्य राणूबाई यांचा भाग शेवटचा म्हणजे चौथा भाग पाहणार आणि ऐकणार आहोत. जर तुम्ही भाग पहिला, दुसरा आणि तिसरा पाहिला नसेल तर त्याची लिंक मी पिन कमेंटमध्ये दिलेली आहे. दुसऱ्या, तिसऱ्या व चौथ्या मजलेस राणीने स्वयंपाक केला. मुलांना राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. हाकारा करून कुणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं. त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करीत बसला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलवलं. तो आला. राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. त्याने चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्यावर काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. तिसऱ्या मजलेस एक म्हातारी व तिचे दोन मुले वनात गेले होते. एक डोहात बुडाला तर एकाला सापानं खाल्लं, म्हणून ती चिंताक्रांत बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास बोलवलं. राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिची दोन्ही मुलं परत आली. कहाणी ऐकण्यास एवढं फळ तर वसा घेतल्याचं फळ मोठंच असणार. तेव्हा वसा सांगण्यास सांगितले. काना डोळा मासांचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पाल्या होता तो उताना केला. सहा मोते होती, तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोते आपण घेतली. राणीने सांगितलेली कहाणी त्याने ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. त्यानेही राणीस वसा विचारताच राणीने त्यास वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाळ पाणी तापवलं. षड्रस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते रागवले. राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणालाही होऊ नये. ब्राह्मणाला मोळविक्या, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, ता कानडोळा मासाच्या गोळा, सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.